सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
तुलसी हॉस्पिटल व मदत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन वडाळागाव येथे करण्यात आले होते. यावेळी 150 नागरिकांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला, अशी माहिती मदत फाउंडेशनचे अध्यक्ष आसिफ मुनीर शेख यांनी दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती उपाध्यक्ष आजिम शेख, सेक्रेटरी इरफान शेख, जुनेद खान, जरार शेख, अल्तमश शेख, अजर पठाण, रजा शेख, हैदर शेख यांच्यासह तुलसी हॉस्पिटलचे नेत्रतज्ञ डॉक्टर विजय मिश्रा, डॉक्टर सुरेश यशवंत पाटील, आरोग्य सेवक सिद्धार्थ रामचंद्र बर्वे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान अत्तार, नाशिक.
हॉस्पिटल में वो ड्रॉप डाल के चेक करेंगे तो
हाँ, मग मेरे का नहीं तो मैंने फोटो निकाल देना. अभी प्रत्येक अब तो माहिती ना कोण कोण साडू आहे, कोण कोण नाही. मग प्रत्येक साडून घ्यायचे वेगवेगळे ग्रुपमध्ये बघ ना. मग वीज फोटो मग वीज मी नाही.
मोबाईल नंबर आता.
मग प्रत्येक जण फोटो मग.
मदद फाउंडेशन और तुलसी हॉस्पिटल की जानिब से आज आंखों का फ्री चेकअप कैंप रखा गया है. इसमें पब्लिक का अच्छा रिस्पांस है आंखों के चेकअप के लिए और ये चेकअप बिल्कुल फ्री में है.
स्टार्ट.
मदत फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. आज तुलसी I hospital आणि मदत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांचा हेल्थ चेकअप अरेंज केलेला आहे. याच्यात सर्व घटकांना आम्ही फ्री चेकअप आणि त्याच्यात काही उद्भवला, कोणाचा ऑपरेशन निघाला काय, ते तुलसी आय हॉस्पिटलमार्फत मोफत करण्यात येणार आहे.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.